मंडळी नमस्कार. आज प्रशिक्षणाचा सहावा दिवस आणि सहाव्या दिवसा- दिवसातील हे पहिलं जेवण म्हणजे शिबिरातले सेकंड लास्ट जेवण असणार आहे. आणि ह्या जेवणात जेवण करीत असताना स्काउट आणि गाईडचा आम्ही सगळ्यांचा हा व्हिडिओ तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. बघा इथे काय व्यवस्था आहे, कशी व्यवस्था आहे आणि आमचे गाईड लोक आमची किती काळजी घेतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल. तर चला व्हिडिओ बघून घेऊया. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जय हिंद. सहाव्या दिवसातील स्काउट गाईड प्रशिक्षणातली हे सेकंड लास्ट जेवण आमचं रंगीत जेवण आहे. आज जेवणामध्ये भरगच्च पदार्थ बनवलेले आहेत. पनीर पनीर, गुलाबजामुन, वाटाण्याची भाजी, कढी, पोळ्या. इकडे आहे पोळ्या, भात, वरण, कढी, पनीर, वाटाण्याची भाजी, पापड आणि गुलाबजामुन असा एक रंगीत मेनू आहे आज जेवणामध्ये. आणि इत- लई मेहनत करतोय चॅनल सबस्क्राईब करायचा. नाही आवडेल तर करा, मागे लागणार नाही. हो नक्की. आमचे गाईड सर निरीक्षण करतायत सगळ्यांना, सगळ्या वस्तू व्यवस्थित मिळत आहेत की नाही याचं, आणि खूप चांगल्या रीतीने आता स्मार्ट शाळेवर टाकणार हे सगळं. स्मार्ट शाळा अर्जुचाच आहे चॅनल, माझा नाही आहे तो.
म्हणून तुम्हाला पाहिल्यासारखं वाटलं.
अच्छा, <laughs>
म्हटलं नाही का?
काढून घेतो. देखो भाई, इधर भी देखो, हाँ, और मोबाइल पर भी देखना और चैनल को सब्सक्राइब कर लेना, हाँ? ही आमची गाईड मंडळी. तर मंडळी आता मी जेवायला बसतो. तर मंडळी हा होता आमचा संपूर्ण भोजनाचा व्हिडिओ. हा जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला परत भेटूया अशाच एका सुंदरशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.